हॅलो, नमस्कार. माझं नाव मिसेस सरोज पाटील. मी फेसबुकवर Dentist for you यांची ॲड पाहिली होती आणि माझ्या दाताचा असाही प्रॉब्लेम होताच. बऱ्याच महिन्यापासून माझा दात दुखत होता, भयंकर वेदना होत होत्या. यांची ॲड बघितल्यानंतर ॲडमध्येच बघितल्यावर मी पॉझिटिव्ह झाले, कारण त्यांच्या ज्या डॉक्टर आहेत मिसेस कांबळे यांचं जे बोलणं होतं ते मला एकदम इम्प्रेसिव्ह वाटलं. पण यांच्या बोलण्यामध्ये मला इतकी पॉझिटिव्हिटी आली की मी यांच्या क्लिनिकला भेट दिली आणि माझ्या दाताची मी ट्रीटमेंट केली. आणि मुख्यत्वे मला असं जाणवलं की पहिली व्हिजिट यांची फ्री होती आणि फ्री मला ॲडवाईस दिला. परंतु मला इकडे असा अनुभव आला की पहिली व्हिजिट त्यांनी मला फ्री दिली, मला चांगला सल्ला दिला त्यांनी आणि मग माझी ट्रीटमेंट केली आणि ट्रीटमेंट इतकी छान केली त्यांनी माझी की दोन गोड शब्दानेच आपला अर्धा हजार तिकडेच पळून जातो. आणि मलाही तसाच बिलकुल तसाच अनुभव आला. माझी ट्रीटमेंट व्यवस्थित झाली आणि यांच्या क्लिनिकमध्ये हॉस्पिटॅलिटी एवढी छान आहे की अक्षरशः मला असं मी सेकंड व्हिजिटची स्वतःच वाट बघत होते, असं मला एकंदर अनुभव आला आणि खूप छान त्यांनी ट्रीटमेंट केली आणि मी खूप हॅपी आहे. Thank you.